बौद्ध विहार हे ज्ञानाचं आणि संस्काराचं केंद्र झालं पाहिजे, तसं झाल्यास उद्याची शाश्वत पिढी घडेल असं मत आमदार विनय कोरे यांनी व्यक्त केलं. शाहूवाडी तालुक्यातील सावे इथल्या बौद्ध विहाराच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. शाहूवाडी तालुक्यातील सावे इथं नागरी आणि ग्रामीण क्षेत्रातील अनुसूचित जाती तसंच नवबौद्ध घटकांच्या विकास योजनेतून पस्तीस लाख रुपये खर्चून बौद्ध विहार बांधण्यात येणार आहे. त्याचं भूमिपूजन आमदार विनय कोरे यांच्या हस्ते झालं. बौद्ध विहार ही ज्ञानाची आणि संस्काराची केंद्र व्हावीत, तसं झाल्यास उद्याची शाश्वत पिढी घडेल असं मत विनय कोरे यांनी व्यक्त केलं. गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, पंडितराव नलवडे, महादेव पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला सरपंच शोभा पाटील, माजी सरपंच ए वाय पाटील, बाबा लाड, विकास पाटील, संजय नलवडे, doctor K M Nalawade, Jagannath Nalawade, Y D Patil, Suresh Narkar, Ramchandra Pandharbale, Hindurao Sathe यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.